नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या KM Information या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, एसटी कर्मचाऱ्यांसाठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे, गोड बातमी आलेली आहे, गोड भेट आलेली आहे. तर काय आहे हे सर्व सविस्तर आपण पाहूया, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर अशाच नवनवीन माहितीच्या अपडेटसाठी तुम्ही आजच आपल्या KM Information या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारी नवनवीन अपडेट्स तुम्हाला पाहता येतील. तर पहा, एसटी कर्मचाऱ्यांना आता संक्रांतीची नवीन भेट आलेली आहे. मकर संक्रांतीमध्ये एसटी कर्मचाऱ्यांना संक्रांतीची गोड भेट मिळणार आहे. तर परिवहन मंत्री प्रताप सिंह सरनाईक यांनी मोठी घोषणा केली आहे एसटी कर्मचाऱ्यांना. एसटी कर्मचाऱ्यांना आता प्रत्येक जिल्ह्यात 25 खाटाचं रुग्णालय उभारणार अशी त्यांनी मोठी घोषणा केलेली आहे. एसटी कर्मचाऱ्यांच्या कुटुंबासाठी व त्या एसटी कर्मचाऱ्यांसाठी हा आनंदाची बातमी आहे. प्रत्येक जिल्ह्यात 25 खाटाचं रुग्णालय उभारणार आणि त्याचबरोबर 5 लाखापर्यंत शस्त्रक्रिया ही सरकार खर्च करणार आहे. 5 लाखापर्यंतच्या शस्त्रक्रियेसाठी सरकार त्यांना मदत करणार आहे. कर्मचाऱ्यातल्या कुटुंबाला मोफत उपचार व कॅशलेस सुविधा. एसटी कर्मचाऱ्यांना मोफत उपचार व कॅशलेस सुविधा आहे. त्यांच्या कुटुंबाला सह या योजनेचा लाभ मिळणार आहे. परिवहन मंत्री प्रतापसिंह सरनाईक यांनी आत्ताच मोठी घोषणा केली आहे की एसटी कर्मचाऱ्यांना सह त्यांच्या कुटुंबाला सुद्धा 5 लाखापर्यंतचा शस्त्रक्रिया असेल, दवाखाना असेल, तो मोफत देण्याचा हा निर्णय त्यांनी घेतला आहे. लवकरच त्याची अंमलबजावणी होणार आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी आजच तुम्ही आपल्या KM Information या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन येणाऱ्या माहिती आणि अपडेट्स हे तुम्हाला पाहता येतील. व्हिडिओ कसा वाटला एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.